गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः.
अध्याय 33वा. gorakshnath माणिक भेट. श्री गणेशाय नमः. प्रयाग क्षेत्री machindranath आंची अनुमती घेऊन निघालेला gorakshnath तीर्थभ्रमण करीत गोदावरीच्या काठाने पुढे जात राहिला. एके दिवशी दुपारी तो भामानगर गावापाशी आला. तहानेने व्याकुळ होऊन तो एका शेताजवळून जात असताना त्याने एका मुलाला पाहिले. माणिक नावाचा तो 10 वर्षांचा कृषकपुत्र आपले काम आटोपून एका झाडाच्या सावलीत भोजनास बसला होता. ताट वाढून तो पहिला घास घेणार तोच गोरक्षाने त्याच्यापाशी जाऊन अलख निरंजन असा घोष केला. तो शब्द ऐकून माणिक तत्परतेने उठला आणि त्याच्या पाया पडला. त्यांनी गोरक्षाची तुम्ही कोण, कुठले, या बाजूला कसे आदी चौकशी केली. तेव्हा गोरक्ष म्हणाला, बाळ, माझे नाव gorakshnath. मी जती असून तीर्थयात्रा करीत हिंडत असतो. मी तहान भुकेने अगदी कासावीस झालो आहे. तू मला अन्न पाणी the less तर बरे होईल. त्यावर माणिक तत्परतेने म्हणाला, महाराज, जेवण तर तयारच आहे, आपण बसा. त्यानंतर त्याने स्वतःसाठी वाढलेली पत्रावळ गोरक्षाला दिली आणि गार पाण्याचे मडकेही दिले. गोरक्ष हातपाय धुवून जेवावयास बसला. पुरेसे अन्न आणि गार पाणी मिळाल्याने त्याचा अंतरात्मा तृप्त झाला. लहानग्या माणिकला त्याने मनःपूर्वक धन्यवाद दिले. त्यावेळी गोरक्षाच्या मनात त्या मुलावर काही कृपाप्रसाद करावा असा विचार आला. त्यांनी माणिकला त्याचे नावगाव विचारले असता त्याने मोठे विचित्र उत्तर दिले. तो म्हणाला, महाराज, आपले काम झाले ना, मग ही रिकामी चौकशी कशाला? तुम्ही थोडी विश्रांती घ्या आणि आपल्या मार्गाने जा. ते ऐकून गोरक्षाला मौज वाटली. तो म्हणाला, बाळ, तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे, पण आज अगदी ऐनवेळी तू स्वतः उपाशी राहून मला खाऊ घातलेस, त्यामुळे मी प्रसन्न झालो आहे. तुला काय हवे ते सांग, मी तुझी इच्छा नक्की पूर्ण करीन. माणिक म्हणाला, तुम्ही स्वतःच भिक्षा मागत दारोदार हिंडता, तुम्ही मला काय देणार? गोरक्ष म्हणाला, अरे, तू मागून तर पहा. माणिक म्हणाला, नको, त्यापेक्षा तुम्हालाच काही हवे असल्यास मागून घ्या आणि आपला रस्ता सुधारा.
गोरक्षाच्या मनात त्या लहानग्या उपकारकर्त्याचे काहीतरी मोठे हित करावे असे होते, पण उपाय चालेना. तो कृषकपुत्र मनाने चांगला असला तरी लौकिकदृष्ट्या अडबंग अर्थात अडाणी आहे हे त्याने ओळखले. आता आपणच याचे युक्तीने हित करावे असा विचार करून तो म्हणाला, बघ हो, मी मागेन ते देण्याचे तू कबूल करतोयस खरा, पण नंतर माघार घेऊ नकोस. यावर माणिक चिडून म्हणाला, अहो महाराज, तुम्ही माझी परीक्षा काय घेता? जो तुम्हाला स्वतःहून काही देऊ इच्छितो तो मागे येईलच कसा? मागा, खुशाल मागा आणि पहा मी देतो की नाही ते. ती प्रतिज्ञा ऐकून गोरक्ष म्हणाला, ठीक आहे, मग आता तुला जे करावेसे वाटेल ते न करण्याचे मला वचन दे. माणिकने त्याच्या म्हणण्यास तत्काळ संमती दिली आणि मी बोलल्याप्रमाणे वागेन अशी शपथही घेतली. गोरक्ष हसला आणि त्याचा निरोप घेऊन आपल्या मार्गाने निघून गेला. गोरक्ष निघून जाताच माणिकने बैलांचे औत सोडले आणि आपले जू वेठणादी सामान डोक्यावर घेऊन घराकडे निघाला. पण तेवढ्यात गोरक्षाला दिलेल्या वचनाची आठवण होऊन तो डोक्यावर सामान घेतलेल्या अवस्थेत तसाच निश्चल उभा राहिला. हळूहळू त्याच्या मनात कोणतेही विचार येईन असे झाले. त्याची समाधी लागली. जागृतावस्थेत वायू भक्षून राहण्याशिवाय त्याच्या पुढे अन्य पर्याय राहिला नाही. त्यामुळे अल्पावधीतच तो अस्थिपंजर होऊ लागला. आपले वचन पाळण्यासाठी जीवावर उदार होऊन देवाचे नाव घेत राहिला. चौरंगीचा उद्धार, शशांगरास शिक्षा. माणिकला मोठ्या खुबीने तपश्चर्येस लावून गोरक्ष बद्रिकाश्रमास गेला. बद्री केदाराचे दर्शन घेऊन तो तडक चौरंगीच्या गुहेपाशी गेला. तिच्या द्वाराशी असलेली शिळा दूर करून त्याने आत प्रवेश केला. चौरंगीच्या देहाभोवती वारूळ झाले होते. त्यात शिळेकडे दृष्टी व मुखाने रामनाम घेत अस्थिपंजर झालेला चौरंगी स्वतःला विसरून तपश्चर्या करीत होता. त्याची अवस्था पाहून गोरक्ष हळहळला. त्याने त्वरेने त्याच्या अंगावरील वारूळ दूर केले तर काय आश्चर्य, चौरंगीला तपोबळाने नवीन हातपाय आले होते. गोरक्षाने त्याच्या साधनेबद्दल धन्योद्गार काढले. मग त्याला सावध करून गुहेबाहेर नेले. त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. त्यामुळे चौरंगीच्या अंगात विलक्षण बळ आले. गोरक्षाला पाहून त्याला परमानंद झाला. सद्गुरुनाथा, आज मी सनाथ झालो असे म्हणून त्याने गोरक्षाचे पाय धरले. गोरक्षाने त्याला उठवून हृदयाशी धरले व विचारले, अन्न पाणी वेळेवर घेत होतास ना?
चौरंगी म्हणाला, याबद्दल मी काय सांगू? आपण मला शिळेचा धाक दाखवून तिच्याकडे एकटक पाहायला सांगितलेत आणि मला हातही नव्हते. मग मी खाणार तरी कसा? ते ऐकून गोरक्षाने चामुंडेला बोलाविले. ती म्हणाली, महाराज, तुमच्या आज्ञेप्रमाणे मी रोज ताजी फळे आणून ठेवीत होते, पण चौरंगी त्याकडे ढुंकूनही पाहत नसे. तिने त्याला फळांचे पर्वतप्राय ढीग दाखवले. ते पाहून गोरक्षाला आश्चर्याचा धक्का बसला. काहीही न खाता तपश्चर्या करणे ही काही साधी गोष्ट नव्हती. त्याला चौरंगीच्या निष्ठेचे खूपच कौतुक वाटले. त्या आनंदात त्याने आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून त्याला ब्रह्म सनातन केले. मग चौरंगीस घेऊन तो केदाराच्या मंदिरात गेला. तेथे शंकरांना जागृत करून चौरंगीला त्यांचे दर्शन घडविले. त्यानंतर 6 महिने तेथेच राहून गोरक्षाने त्याला सर्व प्रकारच्या कला, विद्या व शास्त्रांमध्ये पारंगत केले. आपल्या तपोबलाने समस्त देवतांना पाचारण करून त्यांच्याकडून चौरंगीला अनेक वरदाने देवविली. त्यानंतर ते दोघे प्रवासास निघाले. फिरत फिरत ते विदर्भ देशातील कौंडिन्यपुरास आले. गोरक्ष शशांगर राजावर आधीच रागावलेला होता. तो चौरंगीस म्हणाला, वत्सा, ज्याने आपल्या नादान बायकोच्या नादी लागून तुझे हातपाय तोडले त्याला आधी आपले सामर्थ्य दाखव, त्याचा सूड घे आणि मगच त्याच्या भेटीस जा. चौरंगीच्या मनातही पित्याविषयी राग होताच. गोरक्षाची आज्ञा मानून त्याने भस्मावर वातास्त्राची योजना करून ते राजाच्या विस्तीर्ण उपवनावर फेकले. त्यामुळे प्रचंड वादळ निर्माण होऊन त्याने उपवन तर उद्ध्वस्त केलेच, शिवाय तेथे काम करणाऱ्या 1600 माळ्यांना व रक्षकांना आकाशात भिरकावले. थोड्या वेळाने त्याने अस्त्र आवरून घेताच ते सर्वजण खाली आदळले. त्यामुळे कित्येक बेशुद्ध होऊन पडले, कित्येक असह्य वेदनांनी कण्हू लागले. जे निसटले त्यांनी राजाकडे जाऊन वृत्तांत सांगितला. ते ऐकून शशांगर राजा चिंतामग्न झाला. खरा प्रकार जाणून घेण्यासाठी त्याने चहूकडे दूत पिटाळले. त्यांच्यापैकी कोणीतरी पाणवठ्यावर बसलेल्या गोरक्ष व चौरंगीला पाहिले आणि राजाला तशी वर्दी दिली. त्यांनी केलेल्या वर्णनावरून ते जती मच्छिंद्र व gorakshnath असावेत आणि आपण कृष्णागरास छळले म्हणून आपल्याला शासन करावयास आले असावेत. आपण त्यांना शरण जावे, अन्यथा ते अख्ख्या नगरीला पालथे करून आपलाही जीव घेतील. असा विचार करून शशांगर आपल्या लवाजम्यासह त्यांना भेटावयास निघाला. त्यावेळी त्याला येताना पाहून गोरक्षाने चौरंगीला पुन्हा आपला प्रताप दाखविण्यास सांगितले.
चौरंगीने पुन्हा वातास्त्राची योजना करून शशांगराला त्याच्या सैन्यासह आकाशात उडवून लावले. त्याचे हत्ती, घोडे, पालख्या, मान्यवर मंडळी सर्वच गरागरा फिरू लागले. प्राणकंठाशी येऊन त्यांचे डोळे पांढरे झाले. आरडाओरड्याने सर्व आसमंत दणाणून गेला. सर्व लोक हवालदिल झाले. प्राणांची भीक मागू लागले. तेव्हा गोरक्षाच्या सूचनेवरून चौरंगीने पर्वतास्त्र सोडले. त्यायोगे वातास्त्राचे निरसन होऊन ती मंडळी पर्वतावर उतरली. चौरंगीने हात उंचावून त्यांना खाली येण्यास सांगितले. सर्व मंडळी भयभीत होऊनच खाली उतरली. शशांगर राजा तर अक्षरशः कापत होता. तेव्हा चौरंगीने त्याच्या चरणांना वंदन केले व म्हणाला, बाबा, मला ओळखलेत? मी कृष्णागर. ते ऐकून राजा थक्कच झाला. त्याचे हृदय भरून आले. त्याने चौरंगीला दृढ आलिंगन दिले. गोरक्षाने त्याला चौरंगीचे सर्व वृत्त सांगितले. तेव्हा त्याचे चरण धरून शशांगर म्हणाला, नाथजी, तुमची कृपाछत्रछाया होती म्हणूनच माझ्या पुत्राचे कल्याण झाले. तुम्हीच याचे माता पिता आहात. इकडे त्यांचे बोलणे चालले असताना चौरंगीने वज्रास्त्राच्या सहाय्याने पर्वतास्त्राचा नायनाट केला. त्यानंतर शशांगराने त्यांना घरी चलण्याची विनंती केली. तेव्हा चौरंगी म्हणाला, ज्याने आपल्या बायकोचे ऐकून आपल्या निरपराध पुत्राला त्याची बाजू मांडण्याची संधीही न देता त्याचे हातपाय तोडले, त्याच्याकडे काय जायचे? ते ऐकून भांबावलेल्या शशांगराने त्यावेळी काय घडले होते असे विचारले. तेव्हा चौरंगीने त्याला घडलेला सर्व प्रकार सांगितला. ते ऐकून राजा खवळला. त्याने त्या दोघांना सन्मानाने आपल्या घरी नेले. तेथे भुजावंतीला पादत्राणांनी मारून तिला हाकलून दिले. गोरक्षाने त्याला शांत केले. मग ते महिनाभर तेथे राहिले. निरोप घेताना गोरक्षाने राजाला दुसरे लग्न करावयास सांगून तुझा वंश वाढेल असा आशीर्वाद दिला आणि चौरंगीसह प्रवासास निघाला. मच्छिंद्र देहासाठी वीरभद्राशी झुंज. कौंडिन्यपुराहून गोरक्ष व चौरंगी प्रयागास गेले. तेथे गोरक्षाने पुजारिणीची भेट घेऊन मच्छिंद्रनाथांच्या देहाच्या सुरक्षिततेबद्दल चौकशी केली. तेव्हा ती घाबरली व गोरक्षाचे चरण धरून गयावया करीत म्हणाली, महाराज, माझ्यावर दया करा. रेवती राणीने माझ्यावर दबाव टाकून आपल्या दोघांतील गुह्य जाणून घेतले आहे. मग तिने घडलेली सर्व घटना त्यांना सांगितली. ते वृत्त ऐकून गोरक्ष कमालीचा अस्वस्थ झाला. त्यांनी भुयारात जाऊन पाहिले, पण तेथे काहीच नव्हते. गोरक्षाचा धीर सुटला. तो भूमीवर अंग टाकून शोक करू लागला. त्याची अवस्था पाहून आता आपली धडगत नाही या विचाराने पुजारीण थरथर कापू लागली. ती म्हणाली, महाराज, आपण शांत व्हा. मी राणीकडे जाऊन तिने मच्छिंद्रनाथांचे काय केले ते विचारून येते.
गोरक्षाला सांगून ती सरळ रेवती राणीकडे गेली व म्हणाली, राणी सरकार, 7 वर्षांपूर्वी आपण शंकराच्या दर्शनास आला होतात, तेव्हा मी आपणास त्रिविक्रम राजाबद्दलची एक गुप्त गोष्ट सांगितली होती. ती आपणास आठवत असेलच. रेवती म्हणाली, हो, ती गोष्ट मी कशी विसरेन? पुजारीण म्हणाली, म्हणूनच मी येथे आले आहे. machindranath नावाचा तो योगी राजाच्या देहाने फक्त 12 वर्षे व्यवहार करणार होता. ती मुदत आता सरत आली आहे. तेव्हा आपल्यावर ओढावणारा वैधव्यरूपी अनर्थ टाळण्याची आपण काय व्यवस्था केली आहे ते जाणून घेण्यासाठी मी येथे आले आहे. ते ऐकून राणी हसली व म्हणाली, बाई ग, आता चिंतेचे काही कारण नाही. तू ज्या दिवशी हे गुह्य मला सांगितलेस त्याच रात्री मी ते कलेवर बाहेर काढले आणि त्याचे असंख्य तुकडे करून अरण्यात विखरून टाकले. किड्यामुंग्यांनी ते तुकडे 2 दिवसात खाऊन फस्त केले असतील. अशा प्रकारे मी चिंतेचे मूळच उद्ध्वस्त केले आहे. ते ऐकून पुजारणीच्या काळजात चर्र झाले. राणीचा निरोप घेऊन ती गोरक्षापाशी आली आणि तिने राणीचे भीषण कृत्य त्याच्या कानावर घातले. ते ऐकून गोरक्षाच्या संतापाला पारावार राहिला नाही. त्याने रेवतीला कडक शासन करण्याचा निर्धार केला. पण आता ती गुरुपत्नी असल्यामुळे आपली माता आहे असा विचार करून तो बेत रद्द केला. गोरक्षाने महत्प्रयासाने स्वतःला आवरले आणि machindranath चिरंजीव असल्यामुळे त्यांचे शरीर नष्ट होणारे नाही, ते कुठे ना कुठे नक्की सुरक्षित असेल, तेव्हा आपण त्याचा शोध घेतला पाहिजे असा निश्चय करून तो चौरंगीस म्हणाला, मी आता माझा देह येथेच ठेवून सूक्ष्म रूपाने शोध घेतो. मी परतून येईपर्यंत तू त्याचे रक्षण कर, अन्यथा ती राणी माझ्याही देहाचा नाश करील. सावध रहा. त्यानंतर तो चौरंगीसह त्याच विवरात शिरला आणि योगबलाने तेथेच आपला देह ठेवून सूक्ष्मरूपाने बाहेर पडला. गोरक्षाने दाही दिशा, सप्तद्वीप, सप्तलोक, सप्तपाताळे, गुप्त गुहा यांच्यासह समस्त ब्रह्मांड शोधले. तो वैकुंठातही गेला, पण व्यर्थ. त्याला सर्वत्र अपयशच आले. सरतेशेवटी तो कैलासास गेला. तेथे त्याला वीरभद्र, शिवगण व चामुंडाच्या प्रचंड पहाऱ्यात ठेवलेला श्रीगुरु मच्छिंद्रनाथांचा भग्न देह दिसला. वीरभद्र सर्वांना सांगत होता, 12 वर्षांची मुदत जवळ आली आहे. आपल्या गुरुचा शोध घेत गोरक्ष कधी येऊन धडकेल काही सांगता येत नाही. तुम्ही सतत सावध रहा.
गोरक्षाची खात्री झाली, शोध संपला आणि तो त्वरेने माघारी वळला. आपल्या देहात प्रवेश करून तो उठून बसला आणि चौरंगीला म्हणाला, आपले काम झाले, आता इथे राहण्याचे कारण नाही. विवरातून बाहेर आल्यावर गोरक्षाने पर्वतास्त्राची योजना करून सूर्यरथाचा मार्ग अडवला. तेव्हा सूर्याने वज्रास्त्राच्या सहाय्याने ते पर्वतास्त्र नष्ट केले. अंतर्ज्ञानाने ते कृत्य गोरक्षाचे असल्याचे जाणले आणि सौम्य रूप घेऊन तो त्वरेने त्याच्यापाशी आला. त्या दोन्ही नाथांनी त्याला वंदन केले. तेव्हा सूर्याने त्यांना बोलावण्याचे कारण विचारले. गोरक्ष म्हणाला, महाराज, माझ्या गुरूंचा देह शिवगणांनी कैलासास नेला आहे. गणांचा सेनापती वीरभद्र याला आपण सामोपचाराच्या दोन गोष्टी सांगून तो भूलोकात पाठवून देण्याची विनंती करावी. गोरक्षाच्या सांगण्यावरून सूर्य शिष्टाईसाठी कैलासास गेला. तेथे तो वीरभद्रास भेटला व म्हणाला, मी गोरक्षाच्या वतीने तुमच्याकडे मध्यस्थी करण्यासाठी आलो आहे. तुम्ही मच्छिंद्रनाथांचा देह भूलोकी पाठवून द्या. त्यामुळे नाथपंथात तुमच्याविषयीचा आदर वाढेल. वीरभद्र म्हणाला, या मच्छिंद्राने आम्हाला किती छळले आहे याची तुम्हाला कल्पना नाही. आता आमचा प्राण गेला तरी याला सोडणार नाही. गोरक्षाला काय करायचे ते करू दे, आम्ही घाबरत नाही. ते उद्दाम भाषण ऐकून सूर्य म्हणाला, वा रे तुझे शूरत्व! मच्छिंद्राचा देह विनासायास हाती लागला म्हणून फुशारक्या मारू नकोस. त्याने तुला छळले तेव्हा कुठे गेला होता तुझा पराक्रम? आता गोरक्षाबरोबर चौरंगीही आहे. ते दोघे येथे येऊन थडकले तर काय भयंकर परिणाम होतील याचा विचार कर आणि शहाण्यासारखा वाग. पण वीरभद्राने सूर्याला दाद दिली नाही. तो युद्धाची वार्ता करू लागला. तेव्हा सूर्य म्हणाला, ठीक आहे, जशी तुमची मर्जी. पण ते महान प्रतापी नाथ एकदा पेटले तर कैलासाचेही पीठ करून टाकतील हे लक्षात घे. गोरक्ष व मच्छिंद्र हे निस्सीम शिवभक्त आहेत आणि उमामहेश्वरांचेही त्यांच्यावर उत्कट प्रेम आहे. म्हणूनच त्यांनी मच्छिंद्राचा देह कैलासावर आणला. आता आपल्या स्वामीला न विचारता तू युद्ध प्रवृत्त झालाच आहेस तर मी काय बोलणार? या युद्धात शंकरांना त्रास झाला तर ते तुझी गय करणार नाहीत. तेव्हा जे काही करायचे त्याचा त्यांना थांगपत्ताही लागू देऊ नकोस. वीरभद्रास तो विचार पटला. शिष्टाई असफल झाल्यामुळे सूर्य निराशेने माघारी वळला. तो जाताच वीरभद्राने अष्टभैरवांसह आपल्या 72 कोटी 84 लक्ष गणांना सज्जतेचे आदेश दिले आणि गरज भासल्यास मी स्वतः येईन असे सांगून त्यांना गोरक्षाचा पाडाव करण्यासाठी पाठविले. ते सैन्यदल विमानातून पृथ्वीवर येऊन थडकले आणि प्रचंड गर्जना करीत त्या दोन्ही नाथांवर चालून गेले.
गणांनी त्यांच्यावर अग्नी, वात, सर्प, काळ, वज्र, स्पर्श, दानव अशी एकापेक्षा एक भयंकर अस्त्रे सोडली. गोरक्ष व चौरंगी तयारीतच होते. गोरक्षाने जलद, पर्वत, गरुड, संजीवनी, इंद्र, विभक्त, देव या प्रतिअस्त्रांनी ती सर्व अस्त्रे नष्ट केली. तेव्हा चौरंगीने मोहनास्त्राने त्या समस्त दलाला भ्रमित करून वातास्त्राने अंतरिक्षात उडवून दिले. तेव्हा चामुंडांसमवेत वीरभद्र युद्धभूमीवर आला. आपल्या गणांची अवस्था पाहून त्याने नाथांवर कामास्त्र, ब्रह्मास्त्र आणि कार्तिकास्त्र यांचा प्रयोग केला. तेव्हा चौरंगीने रतिअस्त्र, दशासूर्यस्त्र व कामिनी अस्त्राने त्यांचे निवारण केले. अशा प्रकारे एकमेकांच्या जीवावर उठलेले गोरक्ष आणि वीरभद्र प्रचंड त्वेषाने परस्परांवर अस्त्रप्रहार करीत होते. त्या तुंबळ युद्धात गोरक्षाने संजीवनी मंत्राने त्रिपुर, मालिमल, मृदुमान्य, महिषासुर, जालंधर, कालयवन, रावण, हिरण्यकशिपू असे अनेक महादैत्य उठविले. ते युद्धास ठाकून गगनभेदी गर्जना करू लागले. तेव्हा घाबरलेले देव वैकुंठात विष्णूकडे गेले. तो प्रकार कळताच पुन्हा अवतार घ्यावा लागतो की काय या चिंतेने ग्रस्त झालेल्या विष्णूंनी भगवान शंकरांना बोलावून घेतले आणि म्हणाले, गोरक्षनाथाने महादैत्यांना उठवून काय अनर्थ मांडलाय पहा. आता पृथ्वी रसातळाला गेलीच म्हणून समजा. आपली ही धडगत दिसत नाही. आता काय करायचे हे तुम्हीच सांगा. वीरभद्राचा मूर्खपणा व गोरक्षद्वेष यामुळे या गोष्टी इतक्या थराला गेल्या आहेत. शंकरांनाही ते पटले. मग त्या दोघांनी भूलोकी येऊन गोरक्षाला खूप समजावले. तेव्हा तो म्हणाला, हरिहरांनो, माझ्या गुरुचे शव मला परत मिळाल्याशिवाय हा बखेडा मिटणार नाही. शंकरांनी ते मान्य केले आणि चामुंडांना सांगून मच्छिंद्राचा देह आणवून तो गोरक्षाला दिला. तेव्हा गोरक्ष म्हणाला, आपण वीरभद्राची आशा सोडून देत असाल तरच या सर्व दैत्यांना मारता येईल. शंकरांपुढे काही पर्यायच नव्हता. दैत्यांचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांनी तेही मान्य केले. तेव्हा गोरक्षाने वाताकर्षण अस्त्राने युद्धरत वीरभद्रासह त्या सर्व दैत्यांना गतप्राण केले व अग्निअस्त्राने त्यांचे भस्म करून टाकले. तो पराक्रम पाहून हरिहरांनी गोरक्षाची अपार स्तुती केली. अध्याय 33वा समाप्त.